श्री Swami समर्थ, जय जय Swami समर्थ. माझ्या सर्व Swami भक्तांचं आपल्या व्हिडिओमध्ये खूप खूप असं स्वागत आहे. कसे आज सर्वजण निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. तर आज मी तुम्हाला सांगणार आहे, खूप जणांच्या कमेंट्स असतात की ताई आम्हाला खूप सारी सेवा करायची आहे पण वेळेअभावी आम्हाला सेवा करायला जमत नाही. कसं आहे, आत्ता हे सर्व धावपळीचं युग आहे असं म्हटलं तरी हरकत नाही. बहुतेक जण वर्किंग असतात, बहुतेक जणांना मुलं, घर, पुन्हा बाहेरची कामं, त्याचप्रमाणे त्यांचे बिझनेस असतात छोटे मोठे, भरपूर असे त्यांना कामधंदे असतात. असं कोणीच नाही की ज्यांचं म्हणजे धावपळीमध्ये जीवन चालू नाही. अगदी ज्या महिला घरी असतात त्यांचंही धावपळीचं खूप चालू असतं. आपण म्हणतो की जी फक्त वर्किंग महिला आहे तीच फक्त धावपळीत असते, असं नाही. जी महिला घरात असते तिलाही खूप सारे कामं असतात, तिलाही खूप सारं कष्ट करावं लागतं, त्यामुळं तिलाही वेळ काढणं हे पॉसिबल नाही होत. तर भरपूर इच्छा असते की भरपूर मला सेवा करायची आहे ताई, तुम्ही ज्या सेवा सांगतात त्या मला ही सेवा करायची आहे, ती सेवा करायची आहे, मला गुरुचरित्र पारायण करायचं आहे, मला स्वामीचरित्र सारामृतची 11 पारायणं करायची आहेत, गुरुचरित्राची मला 7 पारायणं करायची आहेत. त्याचप्रमाणे मला जे जे वेगवेगळ्या सेवा आहेत, जे जे वेगवेगळे नियम आहेत, जे प्रयाग आहेत, योग आहेत, ते मला सगळ्या सगळ्या सेवा करायच्या आहेत, सगळे नामस्मरण करायचे आहेत, पण मला वेळेअभावी करता येत नाही आणि त्यामुळं मला माझ्या घरामध्ये शांतता लाभत नाही किंवा माझ्या घरामध्ये अनेक प्रॉब्लेम असे चालू आहेत, अनेक अडचणी अशा येत आहेत. तर यावरती मला छोटासा काहीतरी सेवा सांग, अशा बऱ्याच मैत्रिणींची इच्छा होती आणि बऱ्याच मैत्रिणींचं असं एक हे होतं, म्हणजे इच्छा होती आणि बऱ्याच भावांनी पण कमेंट्स केले होते की ताई अशी काहीतरी सेवा सांग की जी अगदी आम्ही कमी वेळात करू शकेल आणि थोड्याच म्हणजे एकदा जरी सेवा जरी केली तरी पण आम्हाला त्याचा लाभ फळ मिळेल. यासाठी मी आज तुम्हाला सेवा सांगणार आहे. अगदी साधी सोपी सरळ सेवा आहे. अगदी तुम्हाला वेळ नाही भेटला, आठवड्यातून एकदा जरी केली तरी पण बस झालं, तरी पण तुम्हाला इच्छित तुमच्या मनोकामना 1001% पूर्ण होणार अशी साधी सोपी सरळ सेवा आहे. माझा कोणताही भाऊ, कोणतीही बहीण, अगदी माझी मावशी, आजी, आजोबा जे कोणी असतील कोणीही सेवा करू शकतात. अगदी माझी लहान जी कोणी माझी मुलं असतील, जे कोणी असतील, सर्वजण मुली असतील, सर्वजण ही सेवा करू शकतात. तर त्यासाठी मी तुम्हाला सेवा सांगत आहे, पण व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. अजून जे कोणी नवीन असाल आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचेही सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. तर अधिक वेळ न घेता आपण सांगायला सुरुवात करूया. पहा, बरंचसं असं असतं की म्हणजे नाही का खूप म्हणजे मला ताई मला खूप करायचं आहे, खूप देवाचं करायची माझी खूप इच्छा आहे, पण काय होतं काय माहिती माझ्याकडनं सेवाच होत नाही. मी खूप ठरवते की सर्व आवरून मला आता सेवेला बसायचं आहे, पण नाही, सेवेला बसायच्या वेळेस मला कंटाळा येतो किंवा मनामध्ये वाईट विचार वगैरे येतात. सगळं काही ठीक आहे, एकच काम करायचं, ज्यावेळेस सेवेला बसणार आहे, स्वानुभव सांगते हा, लक्षात ठेवा. ज्यावेळेस Swami सेवेला बसणार आहे, ज्यावेळेस तुम्हाला असं वाटेल की मला आता Swami सेवा करायची आहे, Swami सेवेला बसण्यापूर्वी काय करायचं, मस्त वॉशरूममध्ये जायचं, फ्रेश व्हायचं पूर्ण, पॉसिबल असेल तर आंघोळ करा, त्यानंतर ना आपल्या देवघराच्या समोर कितीही वाजू द्या, टायमाचं कोणतंही बंधन नाही, दिवसाचं कोणतंही बंधन नाही. सरळ आसन टाकायचं आपल्या देवघराच्या समोर. आसन टाकून तिथं नामस्मरणाला बसायचं. बसण्यापूर्वी काय करायचं, एका ग्लासमध्ये पाणी घ्यायचं, पाणी सोबत घेऊनच बसायचं. आपल्याला काय सेवा करायची आहे पहा, एकदम साधी सोपी सरळ सेवा सांगणार आहे, कधीही करू शकतात. फक्त हे पहा, देवाला कोणताही वार लागत नाही, कोणताही काही लागत नाही, काही नाही, फक्त मनातून भाव लागतो. भावाचा देव, भक्तीचा देव भुकेलेला असतो, बाकी देवाला काहीही लागत नाही. आपली Swami आई तर किती म्हणजे भोळी भाबडी आई आहे खरंच, जशी आपली आई तशी Swami आई आहे. म्हणजे आपण फक्त हाक मारायची आईला गरज आहे, एवढं जरी केलं तरी पण आईपर्यंत आपली हाक जाते. म्हणून आपल्याला कोणताही वार, कोणतीही वेळ, कोणताही काळ पाहायचा नाही. सरळ हातपाय धुवायचे, आसन टाकायचं आसनावरती. हां, आसन टाकताना एक काळजी घ्यायची. आपलं समजा देवघर खाली आणि आपण चेअरवरती बसणार किंवा पाट घेऊन बसणार, असं करायचं नाही. जेव्हा केव्हा तुम्ही देवाच्या समोर किंवा देवघराच्या समोर बसणार त्यावेळेस तुमचं आसन हे देवांच्या जे काय तुम्ही मांडणी केलेली आहे, समजा तुम्ही जे आपले आपले Swami केंद्रामध्ये जे मांडणी सांगितली, आपल्याशी पायरी स्वरूपाची मांडणी असते, त्या पद्धतीचे जर तुमची मांडणी असेल तर तुमचं आसन हे जमिनीला लगतच आसन असावे. समजा तुमचं देवघर आहे, देवघर हे तुम्ही काचेवरती वगैरे ठेवलेलं आहे तुमच्या घरामध्ये, किंवा एखादी फळे वगैरे हे करून वरती हे ठेवलेलं आहे, किंवा तुमचं मोठं देवघर आहे आणि मग त्याची पायरी उंच आहे, तर तुम्ही थोडंसं उंच आसन घेतलं तरी चालेल. पण शक्यतो आसन हे आपले जे देवघर आहे, देवघरापेक्षा म्हणजे देवांची जी उंची आहे त्या उंचीच्या खूप कमी आपलं आसन असावं. कारण यातून खूप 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 म्हणजे मी तुम्हाला सांगू शकत नाही, ही जी आपली जर चूक जर झाली ना तर आपण कोणतीही सेवा कितीही मनोभावे केली, कितीही नित्यनियमाने आपण काही केलं, कितीही नित्यनियम पाळले, काहीही तुम्ही उपचार केले, उपाय केले, सेवा केला, तरीही तुमच्या पूर्णत्वात जाणार नाही, तुम्हाला फळ मिळणार नाही. का नाही मिळणार? तर आपण देवांच्या लेवलला बसण्याच्या लायबल आहोत का? तुम्हीच मला सांगा, आहोत का लायबल? नाही. आपण देव आहोत का? नाही. आपण देवांच्या लायबल आहोत का? नाही. आपल्याला देवांच्या नकाशी किंवा केसाचीही सर नाही. आपल्याला फक्त काय करायचं आहे, फक्त सेवा करायची आहे. आपण बाळ आहोत, आपण स्वामीचं बाळ आहोत, आपण आपल्या देवाचं बाळ आहोत. म्हणून आपण नेहमी बाळ हे कुठेही लोळत असतं, कुठेही पडलेलं असतं, तरी पण आई त्या बाळाला जवळ घेते. हेच डोक्यामध्ये ठेवायचं की माझं आसन हे माझ्या आईपेक्षा नेहमी खाली असावं. मग आपल्याला खाली आसन घेऊन बसायचं आहे. त्यानंतर ना आपल्याला तुमच्याकडे जे कोणतं तेल असेल, कोणतंही तेल असू द्या, कोणतंही तेल, तेलाचं काही नाही, तूप जरी नसेल तरी चालेल, कोणतंही तेल असू द्या, त्या तेलाचा दिवा लावायचा. पण ती स्वच्छ असावी. आता आपल्याला माहिती आहे स्वच्छच असणार, पण तरीही सांगते, पण ती स्वच्छ असावी, वातही व्यवस्थित जळणारी असावी. दिवा लावायचा, अगरबत्ती लावायची, धूप असेल तर धूप लावायचं, आपल्या देवांना देवघरामध्ये ओवाळायचे. आता तुम्ही म्हणा ताई मी सकाळीच दिवा लावलेला आहे, अजून चालू आहे, मग काही हरकत नाही, चालू आहे तर तो चालू राहू द्या. तेल कमी असेल तर अजून त्या तेल त्यामध्ये ॲड करू शकता.
आणि तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या घरात 2 लवंग असतील, शाबित लवंगा, कधीही बसा सेवेला. तुम्ही म्हणता ना ताई मला आळस येतो, त्यासाठी मी सांगते, कधीही बसा, कोणत्याही दिवशी बसा, कोणत्याही वेळी बसा, शाबित 2 लवंगा घ्यायच्या आहेत. त्या 2 लवंगा तुम्हाला त्या जे तुमचा दिवा चालू आहे त्या दिवामध्ये, त्या तेलामध्ये टाकायच्या आहेत. त्याचप्रमाणे जर तुमच्याकडं भीमसेन कापूर असेल तर भीमसेन कापुराची 1 वडी किंवा 2 वड्या जरी टाकल्या तरीही चालेल. यामधील एक वस्तू जरी टाकली तरीही बस झालं, पण तुमच्याकडं असेलच तर टाका, ॲड करा, चांगली गोष्ट आहे ते ॲड करायची. कारण आपल्याला सर्वांना माहिती आहे की लवंग ही लक्ष्मी प्राप्तीचं, धनप्राप्तीचं खूप आणि खूप असं महत्त्वाचं साधन आहे. लक्ष्मी मातेला लवंग ही अतिशय प्रिय आहे, म्हणून आपल्याला काय करायचं आहे, 2 लवंगा टाकायच्या आहेत. त्याचप्रमाणे चिमूटभर हळद आपल्याला त्या तेलामध्ये ॲड करायची आहे, कारण हळद ही निगेटिव्हिटी दूर करते, पॉझिटिव्हिटी खेचण्याचं काम करते, म्हणून चिमूटभर हळद आपल्याला त्यामध्ये ॲड करायची आहे. कापूर काय करतो, निगेटिव्हिटी दूर लोटतो आणि पारदर्शकतेचं काम करतो. जो आपल्याला आळस येतो, जे आपल्यावरती जी म्हणजे जी कोणती म्हणजे वाईट बाधा असेल किंवा एखादी वाईट शक्ती आपल्या घरामध्ये असेल आणि ते आपल्याला सेवा करून देत नसेल, तर हे दूर लोटण्याचं काम कापूर, भीमसेन कापूर करतो, म्हणून आपल्याला त्यामध्ये कापूरही ॲड करायचा आहे. त्याचप्रमाणे जर पिवळी मोहरी जर असेल तर चिमूटभर पिवळी मोहरी तुम्हाला त्या तेलामध्ये ॲड करायची आहे. चिमूटभर मोहरी इतकं महत्त्वाचं काम करते, कारण तुम्ही आपला 2 दिवसापूर्वीचा व्हिडिओ पाहिला असेल, तो पूर्ण मी त्याच्यावरतीच बनवलेला आहे. पिवळी मोहरी तुमच्या घराला कोणत्याही प्रकारची काळी बाधा असू दे, कोणतीही नजरदोष असू दे, कोणीही काळी जादू केलेली असू द्या, ती सर्व दूर लोटण्याचं काम पिवळी मोहरी करते. हे तुम्हाला त्या दिव्यामध्ये ॲड म्हणजे त्या तेलामध्ये ॲड करायचं आहे. अगरबत्ती ओवाळायची आहे. अगरबत्ती ओवाळून झाल्यानंतर प्रचंड असा घंटानाद करायचा आहे. हातात अगरबत्ती घ्यायची, अगरबत्ती घेऊन एका हातात घंटा घेऊन पहिल्यांदा तुमचा जो मुख्य दरवाजा आहे त्या म्हणजे आधी तुम्ही देवघराला ओवाळणार, ओवाळून झाल्याच्यानंतर मुख्य दरवाजा जो आहे तो ओपन करायचा. पूर्ण उंबऱ्यापासून ते वरपर्यंत तुम्हाला ती अगरबत्ती फिरवायची आहे. अगदी घंटानाद करतच तुम्हाला ती अगरबत्ती काय करायची आहे, फिरवायची आहे. ते फिरून झाल्याच्या नंतर तुमचा बंगला असो, तुमचं 10 बाय 10चं घर असो, तुम्हाला पूर्ण घरभर तुम्हाला ती घंटानाद आणि अगरबत्ती फिरवायची आहे. एवढंच करायचं आहे, कोणता मंत्रही बोलायची गरज नाही. फक्त स्वामींचं नामस्मरण करत चला. श्री Swami समर्थ, श्री Swami समर्थ, श्री Swami समर्थ, एवढंच नामस्मरण करत चला. कारण स्वामींनी जर रौद्ररूप जर घेतलं तर प्रचंड ब्रह्मांड नायक आहेत ते, कोणीही त्यांच्यापुढं कोणीही टिकाव धरू शकत नाही. इतका आणि इतकी त्यांच्या नामामध्ये शक्ती आहे. म्हणून आपल्याला फक्त Swami आईचं नामस्मरण करायचं आहे. हे तुम्ही ज्यावेळेस अगरबत्ती ओवाळता, ज्यावेळेस घंटानाद करतात त्यावेळेस प्रचंड किती भयानक काळीबाधा असू द्या, कोणतीही वाईट शक्ती असू द्या, कोणतीही नजरदोष असू द्या, तुमच्या घरामध्ये क्षणभरही टिकणार नाही, क्षणभरही राहणार नाही. आणि कितीही निगेटिव्हिटी असू द्या, ती निगेटिव्हिटी दूर जाणार.
जी अवलक्ष्मी तुमच्या घरामध्ये आहे ती अवलक्ष्मी जाऊन तुमच्या घरामध्ये सलक्ष्मी येणार आणि ती हसत खेळत तुमच्या घरामध्ये राहणार. तुम्हाला कशाचीही कमी पडणार नाही. पहा, एकदम साधा सोपा असा उपाय आहे, एवढंच तुम्हाला करायचं आहे. त्यानंतर ना अजून सेवा सांगते, ही तर करू शकता. त्यानंतर अजून सांगते, फक्त काय करायला सांगितलं मी तुम्हाला, फक्त दिवा लावायचा. दिवा लावून झालं, अगरबत्ती वगैरे ओवाळून झालं, पुन्हा देवघराच्या समोर यायचं. त्या अगरबत्ती एक समजा तुम्ही किती लावता तुमच्या इच्छेवरती, तुम्ही एक लावू शकता, 2 लावू शकता, तुम्हाला जेवढ्या लावायच्या तेवढ्या लावू शकता. एक अगरबत्ती तुळशीमध्ये लावा आणि बाकी उरलेल्या अगरबत्ती तुम्ही तुमच्या देवघराच्या समोर लावू शकता. लावून झाल्याच्या नंतर ना तुम्हाला हात जोडून त्याच आसनावरती बसायचं आहे. बसल्याच्या नंतर तुम्हाला एक माळ जप श्री Swami समर्थ महाराजांच्या नामस्मरणाची एक जपमाळ घ्यायचीच आहे, याला पर्याय नाही. एक जपमाळ घ्यायचीच आहे. किती वेळ लागतो? 5 मिनिटं खूप होतात. एक जपमाळ घ्यायची. त्यानंतर ना एक वेळा तारक मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे, फक्त एकदा म्हणायचा आहे, एकदाच तारक मंत्र म्हणायचा आहे. तारक मंत्र म्हणून झाल्याच्या नंतर ना तुम्हाला काय करायचं आहे, Swami स्तवन आपणा सर्वांना माहिती आहे, Swami स्तवन एकदा म्हणायचं आहे. एकदा गायत्री मंत्राचं पठण करायचं आहे. एवढीच सेवा आहे, एवढंच करायचं आहे. तुमची कोणतीही समस्या असो, कोणतंही बिकट काम असो, जे होत नाही तेही होणार. कसाही तुमचा लक्ष्मी तुमची बांधलेली असू द्या, तुमचा कामधंदा बांधलेला असू द्या, तो खुला होणार. तुमचं नाणं खणखणणार आणि एवढं खणखणणार की ज्याने कोणी हे केलं आहे तिथपर्यंत आवाज जाणार. फक्त तुम्हाला ह्या गोष्टी फक्त करायच्या आहेत. आठवड्यातून फक्त एकदा करा, काही हरकत नाही. जर तुम्हाला रोज पॉसिबल होणार नाही, गुरुवारी करा. तुम्हाला जेव्हा वेळ भेटेल तेव्हा करा. अगदी तुमचे कामं वगैरे, महिला भगिनी असतील, वर्किंग असतील, घरी आल्याच्यानंतर धावपळ, सगळं स्वयंपाक वगैरे झाला, सगळं कामं वगैरे आवरल्याच्या नंतर अगदी झोपण्यापूर्वी जरी तुम्ही केली, ह्या सेवेला तुम्हाला 15 ते 20 मिनटं खूप होणार आहे. एवढ्या वेळामध्ये तुम्ही सेवा करू शकता. माझे भाऊही करू शकतात. सर्वजण तुम्ही ज्यांना कुणाला सेवा करायची, तुमची मुलं ऐकत नाहीत, मुलंसुद्धा ऐकतील, सर्वजण ऐकतील. कारण आपल्या सर्वांना माहीत आहे, निश्चितच आपण जर पूजेला बसलो किंवा आपण जरी देवघरात जरी बसलो तरी आपली लहान लहान बाळं असतात, ते आपल्या दोन्ही शेजारी येऊन बसतात, एकीकडनं एकीकडनं एक असेल तर एक येऊन बसतात, अगदी मांडीवर म्हणलं तरी येऊन बसतात. म्हणजे आपल्यामुळं आपल्या मुलांवरतीही हे संस्कार घडतात आणि आपली मुलंही Swami मार्गात येतात. आणि कसं आहे, ही सेवा तुम्हाला निश्चितच काही जणांना त्याच दिवशी फरक पडेल, काही दिवसांना वेळ लागेल. फक्त पॉझिटिव्हिटी ठेवून करा. असं म्हणू नका की ताई खरंच हे केल्याने हे होईल का, हे केल्याने खरंच असं घडतं का, असं जर तुमच्या मनात येत असेल तर हात जोडून सांगते, सेवा करू नका, कारण काहीच साध्य नाही होणार. जर मनात जर किंतु परंतु जर ठेवला तर ती सेवा Swami महाराजांपर्यंत जातही नाही आणि लागूही पडत नाही. म्हणून किंतु परंतु आणायचं नाही. जे करणार आहे ती स्वाम्याई करणार आहे, तुमच्याकडनं करून घेणार आहे ती स्वाम्याई करून घेणार आहे. फक्त तुम्हाला करायचं आहे, ते मार्ग दाखवतात त्या मार्गावरती फक्त चालायचं आहे, एवढंच करायचं आहे.
अजून यातलं तुम्ही म्हणजे ही सेवा तर करू शकता. त्याचप्रमाणे जर तुमच्या जर जवळपास जर मंदिर असेल, Swami समर्थ महाराजांचं मंदिर असेल किंवा केंद्र जरी असेल तरीही चालेल. तर तुम्ही काही ठिकाणी पहा आरतीचे वेगवेगळे दिवस असतात. काही ठिकाणी बुधवारी आरती असते, काही ठिकाणी गुरुवारी असते, काही ठिकाणी शुक्रवारी असते. तुम्हाला जेव्हा जाता येईल तेव्हा आठवड्यातून किमान एकदा जरी आरतीला गेले मंदिरामध्ये, किंवा आरतीला नाही जाता आलं फक्त दर्शन घेण्यासाठी जरी गेले, फक्त जाताना तुम्ही पिवळं वस्त्र घालून जायचं आहे. पिवळं वस्त्रच घालायचं आहे. पिवळ्या वस्त्रामध्ये पॉझिटिव्हिटीची खूप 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 ताकद आहे, खूप शक्ती आहे. म्हणून तुम्हाला शक्यतो पिवळं वस्त्र घालूनच मंदिरामध्ये जायचं आहे. पिवळी फुलं घेऊन जा, पिवळा प्रसादच घेऊन जायचा आहे. मग तुम्ही केळी नेऊ शकता, जिलेबी नेऊ शकता, काही ठिकाणी इमारती म्हणतात ते घेऊन जाऊ शकता, मोतीचूर लाडू घेऊन जाऊ शकता, त्याचप्रमाणे पिवळा पेढा घेऊन जाऊ शकता. तुम्हाला जे पॉसिबल आहे ते घेऊन तुम्ही जाऊ शकता. फक्त पिवळ्या कलरचं घेऊन जा. खूप खूप प्रचंड अशी ताकद आहे. गरजू जे आहेत त्यांना तुम्ही पिवळ्या रंगाची समजा डाळ देऊ शकता, डाळ वाटू शकता, मूग डाळ वाटू शकता, त्याचप्रमाणे तूर डाळ वाटू शकता. तुमच्याकडे जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही हरभरा डाळ म्हणजे चणा डाळ ती वाटू शकता. म्हणजे पिवळ्या ज्या वस्तू आहेत त्या वस्तू जर गुरुवारच्या दिवशी जरी तुम्ही दान केल्या तरी पण त्याचं खूप असं महत्त्व आहे. कारण गरजूला जर आपण खायला जर घातलं तर Swami पटकन प्रसन्न होती. कारण Swami कोणत्या रूपाने आपल्याला दर्शन देणे हे आपल्यालाही माहिती नसतं, म्हणून दान हे करायचं. आणि गुरुवार जर केलं तर त्याचं प्रचंड असं फळ भेटतो. माझ्या Swami भक्तांना तुम्ही फक्त करून पहा, करत चला. तुम्हाला एका महिन्याच्या आत 1001% तुमची कोणतंही अवघड काम असू द्या ते पूर्ण होणार म्हणजे होणारच. आणि पहा तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की सांगा, नाही तर तुम्ही म्हणा ताई व्हिडिओ खूप मोठा होतोय, म्हणून थोडक्यात माहिती सांगितली. व्हिडिओ कसा वाटतोय कमेंटमध्ये नक्की सांगा. झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. श्री Swami समर्थ, जय जय Swami समर्थ, श्री Swami समर्थ महाराज की जय.
श्री Swami समर्थ, श्री Swami.